जय गजानन ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये गावरान भाजी भाकर या. तर आज आपण रानमेवा आणला होता, तर त्याची आपण भाजी कशी बनवायची तर ते पाहू. तर हे आहे रानमेवा, याला आमच्याकडे भेद्र म्हणतात. हे बिना फवारायचे आहेत. हे एका प्रकारचं टमाट्याचं झाडच असते, पण हे छोटे टमाटे म्हणून ओळखले जातात. तर याची आपल्याला भाजी करायची आहे. आणि हे आहेत तुरीच्या शेंगा, तर त्याचे आपण दाणे काढून घेतलेले आहेत. याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगतो. याला आमच्या इकडे भेद्र म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. याला मुंगाच्या डाळीसोबत पण सुक्के बनवता येतात आणि याची चटणी जी आहे ते खूपच चांगली लागते खायला. तर हे जे तुरीचे दाणे आहेत याच्यासोबत आपल्याला हे बनवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर चला आपण आता मसाला बघून घेऊ. याच्यासाठी घेतले आपण थोडेसे शेंगदाणे, हे घेतले आपण धनी, हे आहे कलमी, 2 ते 3 लोंगा, हे भेंडी इलायची, बडी सोप, हे चक्री फूल आणि याला फूल पण असे म्हणतात. हे आहेत हिरव्या मिरच्या. सगळ्यात पहिले आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल. तेल चौकून टाकायचं तव्यावर. मसाला तर तुम्ही बघितलेलाच आहे. आता हा मसाला सगळा आपण याच्यावर टाकून घेऊ, खरपूस भाजून घेऊ. मसाला जळाला नाही पाहिजे आपला. थोडासा कलर चेंज झाला की मसाला काढून घ्यायचा, कारण की हा चुलीवरचा स्वयंपाक आहे, मसाला लवकर होते याच्यावर. आता याचा वास बी मस्त येत आहे, सेंट. कसा आहे, चुलीवरचा मसाला व्हायला टाइम नाही लागत. आता हा आपल्याला सर्व काढून घ्यायचा. आता याला आपण ताटामध्ये काढून घेऊ. मसाला आपला भाजलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थोडासा आपण चुलीचा जाळ ॲडजस्टमेंट करून घेऊ. जाळ थोडासा कमी झाला. आणि चुलीवर कसं स्वयंपाक लवकर होते, शेंगदाणे पण लवकर भाजले जातात. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्या चुलीत पण जाळ लागला चांगला. आता आपले शेंगदाणा पण भाजून होत आहे.
आता हे शेंगदाणे पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत मसाल्यात. आपण शेंगदाणे काढून घेतले. आता हे मिरच्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या आपण टाकून घेऊ. त्या बी खरपूस भाजून घेऊ. चुलीवर कसा स्वयंपाक जो आहे तो लवकर लवकर होतो. या मिरच्यावर बी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आजूबाजूनं. आता मिरच्या ह्या आपल्या झाल्या, मिरच्या आपण काढून घेऊ. सर्व मिरच्या आपल्याला मसाल्यात काढून घ्यायच्या आहेत. आता हे जे तुरीचे दाणे आहेत हे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे तुरीचे दाणे आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, मामूली भाजून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज झाला त्याचा की ते काढून घ्यायचे. भाजी म्हणजे भाजीच झाली पाहिजे. आता याच्यावर तेल टाकून घ्यायचं. तेल आपण टाकून घेतलं. आता हे जे दाणे आहेत आपल्याला काढून घ्यायचे सर्व. तर हे आहे वाटा आणि हा पाटा आणि हा आपला मसाला. या मसाल्यात आपण वरून घेतली अद्रक आणि लसण. आता हे सर्व आपल्याला याच्यावर वाटून घ्यायचं आहे आणि याची जी भाजी बनते ते खूपच वेगळी लागते खायला, एकदम चविष्ट लागते. आता हे सगळं आपण याच्यावर मसाला तयार करून घेऊ. आता मी घेतो वाटून आणि तुम्ही घ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. असं बारीक पेस्ट झाला पाहिजे वाट्यावर.
आता आपला मसाला तयार झालेला आहे, हा आपण काढून घेऊ. पहिले सगळा काढून घ्यायचा. आणि याच पाट्यावर आपल्याला आता तुरीचे दाणे जे आहेत आपण काढून घेतलेले आहेत, ते तयार करायचे आहेत, ते वाटून घ्यायचे आहेत. हे तुरीचे दाणे जे आपण भाजून घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या, ते हे आपल्याला थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आहेत. ते आपण वाटायला सुरुवात करू. हे आपल्याला आबडधोबड वाटायचे आहेत, जास्त वाटायचे नाही. याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. हे लाल छोटे भेद्र हे आपल्याला आता ठेसून घ्यायचे आहेत एक एक करून. आता आपण देऊ भाजीले फोडणी. तर आपल्याला पहिले टाकायचं तेल. हे टाकू राहिलो आपण तेल. हे झालं आपलं तेल टाकून. आपलं तेल आता तपलं. आता टाकू पहिले आपण लसण. हा खलबत्त्यात ठेसून घेतला आपण चमच्याने. याला आता असं मस्तपैकी खालीवर खालीवर हलवून घ्यायचं. लसण होऊ द्यायचा. आता हिच्यात टाकायचे आपल्याला भेद्र. आता हिच्यात टाकायचं आपल्याला मीठ वरून, ते बी चवीनुसार. आता हिच्यात टाकायचे आपल्याला एक चम्मच हळद. आता हे मिक्स करून घ्यायचं.
आता हे तुरीचे दाणे जे आपण वाटून घेतले आणि हा मसाला जो आपण पाट्यावर वाटून घेतला, हे दोन्ही बी आपल्याला एकत्र टाकणं आहे. याला तळून घेत नसतात या मसाल्याला, डायरेक्ट टाका दोन्ही बी एकत्र करून. मिक्स करून घ्यायचं, चौकून मिक्स करायचं. आपण जे टाकलेले दाणे, भेद्र आणि आपला मसाला सर्व एकत्र करून घ्यायचा. आता हे झालं एकत्र. आता याच्यात आपल्याला सोडायचं पाणी. आता याच्यात सोडू आपण पाणी आपल्या अंदाजे, जेवढा आपल्याला रस्सा लागतो तेवढं. हे टाकणं झालं आपलं पाणी. आता याच्यावर आपण जे दाणे ते होत आपण काढले होते पाट्याहून, तेच ताट याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता याला येऊ द्यायची आपल्याला उकळी. आता आपण पाहू आपल्या भाजीला उकळी आली का. तर आपल्या भाजीला छान उकळी आली. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.